श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष संपला की त्यानंतर आश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला नवरात्रीची सुरुवात होत असते. पहिला दिवस म्हणजे घटस्थापनेचा दिवस असतो आणि शेवटचा दिवस म्हणजे दसरा म्हणजेच विजयादशमी. आश्विन महिन्यामध्ये येणाऱ्या नवरात्रोत्सवाला शारदीय नवरात्र असे म्हणतात आणि प्रत्येक वर्षी नवरात्रीमध्ये नऊ दिवस नऊ दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीमध्ये रंगांचा उत्सवही साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरप्रमाणे आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवरात्र सुरू होते. देवीला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीचे व्रत केले जाते, उपवास केले जातात. असे म्हणतात की देवीचे भक्त तिची नऊ दिवस पूजा उपासना करतात, त्यामुळे देवी आनंदी होते आणि भक्ताचे सर्व त्रास दूर करते, भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करत असते. शारदीय नवरात्री म्हणजे अधर्मावर, अनितीवर आणि असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे. तर अशा या शारदीय नवरात्रीमध्ये आपण काही चुका या मात्र अजिबात करायच्या नाहीत, अन्यथा आपल्याला उपवासाचे किंवा आपण जे व्रत करतो याचे कोणतेही फळ मिळणार नाही. यंदा शारदीय नवरात्रीची सुरुवात ही बावीस सप्टेंबरला सोमवारी होणार आहे. नवरात्रीमध्ये कोणत्या चुका आपण करू नयेत हे आपण पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नवरात्रीमध्ये आपण कोणत्या गोष्टी या करायला हव्यात तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. नवरात्रीमध्ये ज्याप्रमाणे काही चुका करू नयेत त्याचप्रमाणे काही गोष्टी या अवश्य करायच्या आहेत. नवरात्रीमध्ये आपल्याला दुर्गा मातेची त्याचप्रमाणे कुलदेवीची पूजा उपासना भक्ती करायची आहे. तसेच दुर्गा मातेची आरती करायची आहे, कारण पूजेमध्ये जर काही कमी राहिले तर आरतीद्वारे ती कमी पूर्ण होत असते. तसेच पक्षासाठी आपल्याला पाणी ठेवायचं आहे, धान्य ठेवायचं आहे, म्हणजे काय तर एक प्रकारे आपल्याला पशुपक्ष्यांना अन्नदान करायचे आहे. घरी जर आपल्या कोणी पाहुणे आले किंवा भिक्षेसाठी आपल्या दारामध्ये कोणी आले तर त्याला आपल्याला परत पाठवायचं नाही, काही ना काही आपल्याला त्याला द्यायचं आहे. तुम्ही खायला देऊ शकता किंवा अगदी पैसे देऊ शकता, काही ना काही दान करायचं आहे. तसेच माता भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये सात्विक राहायचं आहे. उपवास आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीने स्वच्छता पाळायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. तसेच देवीला जल अर्पण करायचं आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे. आपण घरामध्ये घट बसवत असतो तर त्याला सुद्धा आपल्याला रोज पाणी शिंपडायचं आहे. देवीचा नऊ दिवस शृंगार करायचा आहे. तसेच अष्टमी तिथीला कुमारिकांना घरी बोलावून त्यांना गोडधोड जेवू घालायचा आहे किंवा गोडाचा प्रसाद द्यायचा आहे आणि भेटवस्तूसुद्धा द्यायची आहे. म्हणजे काय तर आपल्याला कन्यापूजन करायचे आहे. नऊ दिवस अखंड दिवा लावायचा आहे. घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तसेच नवरात्रीमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. अवश्य आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. नवरात्रीमध्ये कोणत्या चुका करू नयेत तर नवरात्रीमध्ये पावित्र्य आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त सात्विक राहायचं आहे, सात्विक जेवण जेवायचं आहे. चुकूनही मांसाहार मद्यपान करायचा नाही. तसेच जेवणामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. जो काही नैवेद्य आपण बनवतो यामध्ये सुद्धा कांदा लसूण वापरायचा नाही, कारण कोणत्याही पूजेमध्ये किंवा कोणत्याही विधीसाठी आपण जो नैवेद्य बनवतो तर यामध्ये कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो वर्ज्य सांगितलेला आहे.
तामसिक पदार्थ असतील, मसालेदार पदार्थ असतील तर ते खाणे आपल्याला टाळायचे आहेत. तसेच नवरात्रीमध्ये चुकूनही नखे कापू नयेत, केस कापू नयेत. नखे कापणे किंवा केस कापणे, दाढी करणे तर या गोष्टी नवरात्रीच्या अगोदरच आपल्याला करून घ्यायच्या आहेत. नवरात्रीमध्ये जर आपण या गोष्टी केल्या तर त्याचा जीवनावरती अशुभ प्रभाव पडत असतो. नवरात्रीमध्ये चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये, त्याचप्रमाणे चामड्याच्या वस्तूंची खरेदी करू नये, कारण चामड्याच्या वस्तू या प्राण्यांच्या कातड्यापासून तयार केल्या जातात, त्यामुळे या वस्तू अशुद्ध मानल्या जातात. मग यामध्ये बेल्ट असेल, पर्स असेल, पॉकेट असेल तर या सर्व चामड्याच्या वस्तू येतात, त्यामुळे आपल्याला या वस्तूंची खरेदी नऊ दिवस करणे टाळायचे आहे. तसेच नवरात्रीमध्ये स्वयंपाकामध्ये लिंबाचा वापर करू नये, कारण नवरात्रीमध्ये लिंबू जे आहे तर ते कापले जात नाही, त्यामुळे आपल्याला लिंबू वापरायचं नाही किंवा लिंबाचं लोणचं जे आहे तर ते सुद्धा बनवायचं नाही आणि खायचं नाही. अल्कोहोलचे सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही. तसेच वासना, क्रोध, लोभ तर यापासून दूर राहायचं आहे. नवरात्रीच्या पूजेमध्ये भंग पावलेल्या वस्तू किंवा तुटक्या फुटक्या वस्तूंचा वापर आपल्याला करायचा नाही. गळणारा दिवा, गळणारी समई असेल तर ही सुद्धा आपल्याला पूजेमध्ये वापरायची नाही. स्वच्छतेची आपल्याला पूर्ण काळजी घ्यायची आहे. घरामध्ये अस्वच्छता नसावी. तसेच घरामध्ये कलह, कटकट, भांडण, वाद तर या गोष्टी करू नयेत. महिलांचा अनादर करू नये, कोणाला अपशब्द, शिवीगाळ करू नये, कोणाचा अपमान करू नये. सत्याने वागायचं आहे आपल्याला, खोटे कोणाशीही बोलायचं नाही. तसेच अष्टमीला जेव्हा आपण कन्यापूजन करतो यामध्ये एक ते सात वयोगटातील मुली असाव्यात. मोठ्या वयातील मुलींना कन्यापूजनासाठी बोलावू नये. आपण मोठ्या मुलींना किंवा महिलांना बोलावून त्यांना प्रसाद देऊ शकतो, परंतु जेव्हा आपण कन्यापूजन करतो तर त्यावेळेला मात्र ज्यांना मासिक धर्म येत नाही तर अशाच लहान मुलींना बोलवायचं आहे. तसेच आपण घटस्थापना जेव्हा करत असतो तर त्यावेळेला एकदा घटस्थापना केली की त्यानंतर घट जो आहे तर तो हलवू नये. अगोदरच आपल्याला ज्या ठिकाणी घटस्थापना करायची आहे तर त्या जागेवरती आपल्याला योग्य पद्धतीने घटस्थापना करायची आहे. तसेच आपण घटाला दररोज फुलांच्या माळा घालत असतो आणि घटाला घातलेली माळ जी आहे तर ती नऊ दिवस काढू नये. पहिली माळ तशीच ठेवायची आहे, दुसऱ्या दिवशी दुसरी माळ घालायची आहे. अखंड दिवा जर आपण लावणार असू तर हा दिवासुद्धा व्यवस्थित आणि अखंड आपल्याला घ्यायचा आहे. तुटका फुटका किंवा गळणारा दिवा घ्यायचा नाही आणि एकदा दिवा प्रज्वलित केला की नऊ दिवस आपल्याला तो हलवायचा नाही. नऊ दिवसानंतर जेव्हा त्या दिव्यातील तेल आपोआप संपेल, म्हणजे आपोआपच दिवा जेव्हा शांत होईल तर त्यानंतर आपल्याला हा दिवा उचलायचा आहे. आपण स्वतः हा दिवा विझवायचा नाही. तसेच घटावरती जर आपल्याकडे नारळ ठेवत असतील तर जेव्हा आपण घट उठवतो तर त्यावेळेला हा नारळ शक्यतो फोडू नये, तर तो विसर्जित करावा, कारण देवीचे रूप म्हणून आपण हा नारळ ठेवला जातो. तर काही भागामध्ये हा नारळ जो आहे तर तो फोडला सुद्धा जातो आणि त्याचा प्रसाद बनवला जातो. आपण आपल्या घरातील प्रथेनुसार सुद्धा करू शकतो, परंतु शक्यतो हा नारळ फोडणे टाळायचे आहे. तसेच जेव्हा आपण उपवास सोडतो तर त्यावेळेला सुद्धा तामसिक पदार्थ, मांसाहार, कांदा लसूण तर हे वर्ज्य करायचं आहे. नवरात्रीमध्ये काळे कपडे परिधान करू नयेत. तसेच आपण जर उपवास आणि व्रत करणार असू तर बेडवरती झोपू नये. आपल्याला दिवसा झोपणेसुद्धा टाळायचे आहे. एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर त्यांनी जरी या नियमाचं पालन नाही केलं तरी चालेल, परंतु शक्यतो आपल्याला नवरात्रीमध्ये दिवसा झोपायचं नाही. तसेच एकदा आपण घट बसवला की त्यानंतर जर पिरियड आले तर त्या महिलेने चुकूनही घटाला स्पर्श करू नये, घटाला माळ घालू नये आणि घटाला आपल्याला पाणीसुद्धा घालायचं नाही. घरातील इतरांकडून आपल्याला ते करवून घ्यायचं आहे. अगदी पुरुषांकडून जरी आपण घटाला माळ घालून घेतली, पाणी घालून घेतलं तरीसुद्धा चालेल, परंतु मासिक धर्माचे जे चार ते पाच दिवस आहेत तर या दिवसामध्ये मात्र आपल्याला घटाच्या जवळ आपल्याला जायचंसुद्धा नाही, स्पर्शसुद्धा करायचा नाही आणि पाणी किंवा माळसुद्धा घालायची नाही. त्याचप्रमाणे दिव्यामध्ये जेव्हा आपण तेल घालतो तर त्यावेळेला आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. बाहेरून आल्यानंतर लगेचच दिव्यामध्ये तेल घालायचं नाही, तर आपल्याला अगोदर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत आणि यानंतरच आपल्याला हे तेल जे आहे तर ते दिव्यामध्ये घालायचे आहे. वात जर विझली तर कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका आणायची नाही. पुन्हा आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा ठेवताना त्याच्याजवळ कोणताही कापड येणार नाही, तर याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. दिव्यामध्ये आपण जे तेल घालतो तर त्या तेलाची जी बॉटल आहे किंवा डबा असेल तर त्याला आपल्याला अस्वच्छ हात किंवा खरकटे हात जे आहेत तर ते अजिबात लावायचे नाहीत. तर अशा ज्या चुका आहेत तर त्या या नवरात्रीमध्ये करणे आपल्याला टाळायचे आहे. तरच आपण जे काही व्रत करत असतो, उपवास करत असतो तर त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. जर आपण नवरात्रीमध्ये व्रत करत आहे, उपवास करत आहे, परंतु आपण सतत घरामध्ये कलह कटकट करत आहोत तर मात्र मग आपल्याला त्याचे कोणतेही फळ मिळणार नाही, तर त्याचे आपल्याला जे दुष्परिणाम आहेत तर तेच भोगायला लागू शकतात.